नेमकी काय आहे mahalskshmi Yojna? या योजनेची का होते सर्वत्र इथे चर्चा? mahalskshmi Yojna online registration. महाराष्ट्रातील सरसकट महिलांना दरमहा तीन हजार रुपये. गेल्या चार दिवसापासून महाराष्ट्रात सर्वत्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची चर्चा होत होती. पण कालपासूनच अचानक mahalskshmi Yojna चर्चेचा विषय बनली आहे. नेमकी काय आहे mahalskshmi Yojna? चला जाणून घेऊया. सध्या सोशल मीडियावर महालक्ष्मी योजनेची जोरदार चर्चा होत आहे. महाविकास आघाडीकडून जाहीर करण्यात आलेल्या महालक्ष्मी योजनेबद्दल जाणून घेण्याआधी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काय आहे माहीत असेल पाहिजे, तरच तुम्हाला महालक्ष्मी योजनेला रातोरात मिळणाऱ्या लोकप्रियतेमाग मागचं नेमकं कारण समजू शकेल. महा महाराष्ट्रातील जुलै दोन हजार चो चोवीसपासून माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. माझी लाडकी बहीण योजनाला संबंध राज्यातून प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र महिलांना दरमहा पंधरा हजार रुपये देण्यात येत असून आत्तापर्यंत पात्र महिलांना जुलै ते नोव्हेंबर या महि महिन्याचा पाच महिन्याचा लाभ देण्यात आलेला आहे. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेसाठी महाराष्ट्रात वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार असून राज्यात निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. सत्ताधारी आणि विरोधकांकडून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. अशातच महायुती सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांना सध्या देण्यात असलेला पंधरा हजार रुपयाचा हप्ता वाढवून एकवीसशे रुपये देण्यात येतील असं आश्वासन देण्यात आलं. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी शिगेला पोहोचली असताना रविवारी महाविकास आघाडीकडून जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. महाविकास आघाडीच्या या जाहीरनाम्यात प्रामुख्याने महिला, शेतकरी, तरुण आणि आरोग्य क्षेत्राच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आल्या. महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यातून घोषित करण्यात आलेली एक महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे mahalskshmi Yojna आहे. नेमकी mahalskshmi Yojna आहे काय? mahalskshmi Yojna ही महाविकास आघाडीने त्यांच्या जाहीरनाम्यातून घोषित केलेली एक योजना आहे. महाविकास आघाडीच्या घोषणेनुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार बनल्यास महाराष्ट्रात mahalskshmi Yojna सुरू करून महाराष्ट्रातील सरसकट महिलांना महालक्ष्मी योजनेअंतर्गत दरमहा तीन हजार रुपये देण्यात येतील. महालक्ष्मी योजनेची का होते एवढी चर्चा? विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांना सध्या देण्यात येत असलेले पंधरा हजार रुपयाची रक्कम वाढवून एकवीस हजार रुपये क एकवीसशे रुपये देण्यात येतील अशी घोषित करण्यात आले असतानाच महाविकास आघाडीकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहीरनाम्यात महाराष्ट्रातील महिलांसाठी mahalskshmi Yojna सुरू करून राज्यातील सरसकट महिलांना तीन हजार रुपये देण्याची घोषणा करण्यात आली. आणि इतकंच नव्हे तर स्वतः rahul gandhi यांनी महाराष्ट्रात काँग्रेस सत्ता सत्तेत आल्यास महाराष्ट्रात mahalskshmi Yojna सुरू करून राज्यातील महिलांना दरमहा तीन हजार रुपये देण्याचे आश्वासन दिलं आहे. यामुळेच महालक्ष्मी योजनेची इतकी चर्चा होत आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.